करेक्ट ना? मला अं, सारस्वत बँकेचे एकनाथ ठाकूरांनी खूप छान वाक्य सांगितलेलं एकदा. ते म्हणाले की लोकांनी लोकांवरती प्रेम करावा आणि वस्तूंचा वापर करावा.
क्या बात है!
लोकांनी लोकांवरती प्रेम करावा आणि वस्तूंचा वापर करावा. पण मार्केटिंगमुळे परिस्थिती अशी आहे की लोक वस्तूंवर प्रेम करतात आणि त्या मिळवण्यासाठी माणसांचा वापर करतात.
क्या बात है!
करेक्ट आहे ना एकदम?
बरोबर.
हेच घडतं बऱ्यापैकी आपल्या ह्याच्यात ओव्हरऑल याच्यामध्ये. आणि हे आजपासून नाही, हे फार पूर्वापार चालू झालंय. आता हे का करावं सगळ्यांना माहिती आहे, मार्केटिंग का करावं सगळं, पण हे कुठून आलं हे पण महत्वाचं आहे ना. कोणीतरी डोकं लावलं असेल याच्यामध्ये. आता जेव्हा आपण मॉ- आपण जे ऍड्स बघतो त्या काळात एक ना मॉडर्न विचारसरणीचे ऍड्स असतात एकदम, की म्हणजे वेस्टर्नाइज ऍड्स असतात बऱ्यापैकी, की प्रगल्भ विचाराचे लोक काय वापरतात? रेमंड वापरतात, नाही तर कम्प्लीट मॅन होऊ शकत नाही, बरोबर ना?
बरोबर.
तर प्रगल्भ विचाराचे लोक जे वापरतात ते आपण वापरलं पाहिजे. हे जनरल अडॅप्टेशनची पद्धत आहे जगामध्ये अख्ख्या. ते आलं कुठून? तर हे आलं नवव्या दशकामध्ये. मी शोधत होतो कुठून आलं असेल हे सगळं. तर नाईन्थ सेंचुरीमध्ये काही प्रगल्भ विचाराची माणसं होऊन गेली. त्यातले होते की चार्वाक. चार्वाक फिलॉसॉफर्सचा एक ग्रुप होता पूर्ण, ते मॉडर्न विचारसरणी. त्यांना त्यांचं ते बिलीव्ह करायचे, दिसेल तेच खरं आहे, जे दिसत नाही ते खोटं आहे. पंच महातत्वांमध्ये आकाश हे महातत्व नाही, हे त्यांचं एकदम सिम्पल म्हणणं होतं याच्यावरती.
नास्तिक.
हा, नास्तिक, एथिस्ट बोलू शकतो आपण, नास्तिक बोलू शकतो आपण एकदम. तर या ह्या ह्या चार्वाकांचा या मार्केटिंगवाल्यांनी जबरदस्त उपयोग करून घेतला. ते ते युग होतं मद्यम कुलविनाशतेचं, म्हणजे मद्य हे कुळाचा नाश करते याचं होतं. म्हणजे श्रीकृष्णाच्या कुळाचा नाश कशामुळे झाला असेल तर मद्यामुळे झाला असं म्हणतात. तर सुभाषित आहे, मद्यम कुलविनाशते. पण त्या टायमात ना एवढी इकॉनॉमी बूम होत होती आपल्या इकडे, ते एक्सचेंज थांबलेलं आणि करन्सी चालू होत होती त्या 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 टायमामध्ये. तर ह्या स्मार्ट लोकांनी या चार्वाकांचा उपयोग करून घेतला. तर चार्वाकांचं एक वाक्य होतं या मद्याच्या विरुद्ध अगेन्स्टमध्ये, एकदम एकदम स्ट्रॉंग हे होते ना.
Okay okay.
आणि ते बिलीव्ह नव्हते करत कुठलाही पुनर्जन्म वगैरे काही नाही, जे काय ते आज आजच आहे, या ठिकाणी आहे. त्यांचं एक वाक्य होतं, पीत्वा पीत्वा पुनः पीत्वा यावत पीत्वा भूतले. हे प्या प्या एवढे प्या की जमिनीवर पडून पडून लोळाल. पण एवढे बघून बोलून थांबत नाही. पुढे काय बोलतात? उठस्य पुनश्च पित्वा पुनर्जन्मना विद्यते. उठा आणि पुन्हा प्या, कारण पुनर्जन्मच नाहीये, जे काय तुम्हाला याच ठिकाणी आहे. तर जे काय मजा आहे तुम्ही आताच करून घ्या याच आयुष्यात. आणि हे ह्याच्यानंतर मद्य म्हणजे आपण बोलतो ना, अल्कोहोलचं विक्री जोरदार चालू झाली, ती आजपर्यंत आहे.
कोणीतरी माइंडसेट ब्रेक करायला लागतो ना, म्हणजे ह्या सगळा सोडून द्या की आपण हा उदाहरण म्हणून पण घेतोय, पण कोणी माइंडसेट ब्रेक करायला लागतो कुठेतरी, कुठून तरी हा कुठून तरी बाहेर काढायला लागतं कुठल्या तरी एका एखाद्या एखाद्या विचारसरणीतनं, राईट. उद्या ही पण विचारसरणी बदलेल पूर्णच्या पूर्ण त्याच्यामध्ये. तर हा उपयोग केलाच जातो त्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये. आपल्याला सोशल मीडिया बोलतो, मार्केटिंग बोलतो, तर मार्केटिंग हे माइंडसेट ब्रेक करण्यासाठी आहे ओव्हरऑल. कळलं? तर मी नुसतं तुम्हाला सांगितलं असतं की माइंड काय असतं मार्केटिंग, मजा नाही त्याच्यामध्ये, सगळ्यांना माहिती आहे उदाहरणं किती केस स्टडी देणार आपण त्याच्यामध्ये. तर ही ही फार मोठी केस स्टडी हे केली जाते, म्हणजे विचार केला जातो याच्यावरती. अजून एक मला एक उदाहरण द्यायला आवडेल. मध्ये ना मी एम ई टी मध्ये एम ई टी संस्था आहे आपली एज्युकेशन trust आहे, त्याचे जे लोढा म्हणून आहेत हा आणि कर्वे म्हणून आहेत, त्यांच्याशी माझा मध्ये बोलणं चालू होतं.
M E T Bandra.
तर मी त्यांना विचारलं की काय तुम्हाला काय वाटतं की I I M pass out आणि माझ्यासारखी एंटरप्रेनर याच्यात काय फरक आहे? तर त्या मॅडमने मला एक तास समजून सांगितलं याच्यात काय फरक आहे ऍक्च्युली त्याच्यामध्ये. त्या स्वतः I I am topper आहेत खडगपूरच्या. ते बोलले की आमच्या इकडे ना जे जनरली लोक विचार करतात ती गोष्ट आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, ती आहे ग्लोबल पोझिशनिंग. म्हणजे आपण काय विचार करतो की जनरली की माझा बिझनेस असा चालेल, मी घर घेईन, मी गाडी घेईन, त्याच्यानंतर माझा बिझनेस वाढवेन, अजून चार ब्रांच करेन, दहा ब्रांच करेन. पण हा कोण विचार करत नाही मी ग्लोबली पोझिशन कुठे करेन स्वतःला, म्हणजे या जगाच्या नकाशावरती माझी पोझिशन असणार कुठे नेमकी एंड ऑफ the day. कोणी केला विचार आतापर्यंत की सर्वात बेस्ट, की सर्वात मी जगाच्या पाच मधल्या रँकिंग मध्ये, पैशाने नाही बोलत हा, कामाने, म्हणजे म्हणजे की आम्ही जे इनोव्हेशन करून घेतो मुलांकडनं लास्ट फायनल इयरचं, ते अशा टाईपमध्ये असतं की जे ग्लोबली स्टँड करेल कुठेतरी, त्याच्यानंतरच तो पास आउट होतो तिकडनं, म्हणून ते पुढे आहेत त्याच्यामध्ये. आता पण समजा हा एक झाला विषय मार्केटिंग आणि याच्यावरती. आता इंटरनेट आणि आपण सोशल मीडिया आणि स्वतःबद्दल बोलू आपण. आतापर्यंत काय केलं आपण, दोन वेगळे ग्रुप करून ठेवले. सोशल मीडिया आहे, आपल्याला शिकायचं आहे वगैरे असं काय काय केलं, बरोबर विचार करतो ना आपण, पण ते होत नाही बऱ्याच वेळा. का? कारण ही ना ही ना रेस आहे ससा आणि कासवाची. ऐकली आहे स्टोरी? ऐकली ससा आणि कासव? सगळ्यांना ऐकली लहानपणी?
ऐकलं.
सर ऐकली आहे ना?
Yes.
थोडा आवाज नाही ना मला,
Yes.
Yes.
झोप नाही ना?
No.
Good morning.
तर ससा आणि कासवाची रेस सगळ्यांनी ऐकली आहे आतापर्यंत. त्याच्यावर काय होतं, ससा असं दोघं रेस लावतात, ससा धाव धावत धावत पुढे जातो, नंतर काय होतो, डिस्टर्ब होतो इकडे, त्याला हे डिस्ट्रॅक्शन होतात बरं मिळतात बऱ्यापैकी, आणि तो त्याचा फोकस लूज करतो आणि कासव हळूहळू जातो आणि रेस जिंकतो. त्या रेसमध्ये आहे ना आपण कासव आहोत, लक्षात घ्या ही गोष्ट, म्हणजे ससा समजू नका, ससा इंटरनेट आहे आजपासून दहा वर्षापूर्वीचा.
काय होतं तर सेव्हन्टी पर्सेंट यूज हा मूवी बघण्यासाठी आणि पॉर्नोग्राफीवरती होतो, इंटरनेटचा यूज, डायव्हर्जन्स आहेत, बरोबर, डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत त्याच्यामध्ये. जिकडे ॲक्च्युअल यूज व्हायला पाहिजे तो फक्त वीस टक्के आहे आपण जो करतो ओव्हरऑल. तर त्या स्टोरीचं मॉरल काय होतं? Slow and steady wins the race, right? आता ना याच्या पुढे पण स्टोरी आहे. हा ससा ना फ्रस्ट्रेट होतो एक दिवस, तो काय एकदा काय रेस हरलो आयुष्यात, लोकांनी ग्रांटेडच पकडलाय मला, माझं उदाहरण देतात लोक ससा म्हणून. नंतर आता आता ना आता हे आपण हे लिगसी बदलायची आता ही पूर्ण. जातो आणि कासवाला जाऊन सांगतो की आपण पुन्हा रेस लावू. हा, दोघं पुन्हा रेस लावतात. तसं कासव बोलतो ठीक आहे, त्यात काय, लावू रेस. अगेन कासव आपण आहोत, ससा इंटरनेट आहे. यावेळी ससा नॉनस्टॉप धावतो आणि पहिला येतो. यावेळी काय फिलॉसॉफी बदलली, fast and consistent wins the race. म्हणजे आजपासून जे पाच वर्षापूर्वी जे इंटरनेट होतं ते फास्ट अँड कन्सिस्टंट आहे, तो ग्रोथ करतंय ते,
पाहिजे.
बरोबर. तर स्वतःचं एक थिंकिंग आलंय, कारण तो ए आय झालाय, राईट. इकडे पुन्हा फिलॉसॉफी बदलली ना, fast and consistent wins the race, correct.
Race.
आता कासव पुन्हा हैराण जायला, हे काय झालं अचानक? माझं माझं शाळे शाळेपासून शिकवलं कासवासारखं चाला, हळूहळू जिंका, सरळ मार्गी राहा, जा आणि जिंकाल तुम्ही. तर कासव बोलतो हे चालणार नाही, माझी हजारो वर्षांची परंपरा आहे जिंकायची, असं कसं होऊ शकतं? तर कासव पुन्हा सशाकडे जातो. इंटरेस्टिंग वाटतंय ना स्टोरी?
Yes.
कासव पुन्हा सशाकडे जातो, सशाला बोलतो अरे झालं गेलं विसरून जा, आपण पुन्हा एक रेस लावू एकदा. ससा ओव्हर कॉन्फिडंट असतो ना, अरे का त्यात काय आता का हा का हरवणार मला? तर कासव बोलतो एकच अट आहे, रस्ता मी चूज करणार यावेळी, रूट माझा असणार आहे. ससा बोलतो ठीक आहे, ओव्हर कॉन्फिडंट, काय फरक पडतो. पुन्हा दोघं रेस लावतात. ससा धावत धावत जातो आणि एका ठिकाणी थांबतो. रस्ता कोणी चूज केलेला असतो? कासवाने, राईट. एका ठिकाणी थांबतो आणि सशाची वाट थांबतो, त्याला कळतं का कसं पुढे जायचं, कारण मध्ये नदी असते, नदीच्या पलीकडे फिनिशिंग पॉइंट असतो. कासव येतं, त्याला बघतं, पाण्यात उडी मारतं, पलीकडे जातं आणि रेस जिंकतं. तर मग काय ह्याचा ह्याच्यात पुन्हा फिलॉसॉफी फिलॉसॉफी चेंज होते. Identify your potential and design your strategies according to that. तुमचं पोटेन्शियल आयडेंटिफाय करा काय आहे, राईट. म्हणजे एखाद्याचं काय असतं, आपण काय होतं की आपली ना आपण रेसमध्ये असतो, लोक रॅट रेस म्हणतो आपण त्याला, किंवा रेसमध्ये असतो आणि दुसरी कॉम्पीट करायला जातो. अरे हा एवढे पैसे कमवतो, मी पण करू शकतो. मनोज सर शेअर मार्केट पैसे टाकतात, मी पण टाकणार आणि कमवणार. पण ती रिस्क घ्यायची ताकद पाहिजे ना माझ्या, माझी ॲबिलिटी पाहिजे ना माझ्याकडे ती त्या रेसमध्ये उतरायची.
पण बऱ्याच वेळा काय होतं, ह्या फार्समध्ये लोक अडकतात की समोर त्याचं ग्लोरिफाईड आयुष्य बघतात आणि त्याच्या त्याच्या मागे धावायला लागतात की आपण पण ते करू शकतो. पण आपली कॅपॅसिटी पाहिजे ना खेळण्याची केवढं. उद्या लॉस झाला, म्हणू शकताना माहिती आहे त्या गेममध्ये लॉस झाला तर कसं कव्हर अप करायचं मला माहिती आहे? नाही माहिती. मला काय येणार, प्रेशर येणार, टेन्शन येणार. पण त्यासाठी त्यांची स्ट्रॅटेजी मला अप्लाय होऊ शकते का? होऊ शकते?
नाही.
नाही. नाही होऊ शकत. कळलं? तर मग ह्याच्या पुढे ना एकदा पुन्हा ससा आणि कासव केलं. यावेळी आता ना की ससा आणि कासव ठरवतात की ठीक आहे, आपण आता ना जे झालं झालं, तर एवढं किती आपण फायदा, आता कुठेतरी आपण हँड इन हँड गेलं पाहिजे. दोघं एकत्र पुन्हा रेस लावतात फायनल. त्याच्यामध्ये रेस चालू, स्टार्टिंग पॉईंट रेस चालू होते. यावेळी ससा कासवाला पाठीवरती घेऊन धावतो आणि ज्या पाण्यापर्यंत पोहोचतात त्या कासव सशाला पाठीवरती घेऊन क्रॉस करतो. त्याला काय म्हणतात? J V, joint venture.
J
Together we can win the race.
Win the race.
Right, perfect. तर हे होतं आपलं आजचं आहे की टुगेदर आपल्याला कोलॅबरेट करायला लागणार. आपल्या या टेक्नॉलॉजीवर आपल्याला कोलॅबरेट करूनच जायचं पुढे. आपण बोलू शकत नाही की मला गरज नाही आहे. बोलू शकतो आपण?
नाही.
मतलब मुझे किसी जरूरत नहीं है, ये वहम है, अहम है, बरोबर? और सबको मेरी जरूरत है, ये वहम है.
नाही.
कळलं? तर आपल्याला गरज आहे टेक्नॉलॉजीच्या. टेक्नॉलॉजी हँड्स इन हँड जाणं खूप गरजेचं आहे. तर thank you very much. मला आवडला.